गेल्या आठवड्यात केंद्र सरकारने क्लासेस नियमावली नुकतीच जाहीर केली. या संदर्भात सर्व क्लास संचालकांनी व्यापक व सविस्तर चर्चा करण्यासाठी, भविष्यात येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी व विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याच्या व विद्यार्थी व पालक यांचे हित संबंध सुधारण्याच्या दृष्टिकोनातून kolhapur जिल्ह्यातील सर्व क्लास संचालकांनी एकत्र येऊन संघटित होण्याची गरज आहे. यासाठी रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी यश अकॅडमी, खासबाग मैदान, kolhapur इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या बैठकीसाठी सर्व क्लास संचालकांनी एकत्र यावं असं आवाहन कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी कोचिंग क्लासेस वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं पत्रकार परिषदेत केलं. यावेळी बोलताना कॉम्रेड चंद्रकांत यादव म्हणाले,
कोचिंग क्लासेसच्या बाबतीत केंद्र सरकारनं नवी नियमावली निश्चित केलेली आहे. त्याच्यातल्या जाचक अटी संपुष्टात याव्यात आणि लोकाभिमुख कायदा व्हावा. सामान्य परिस्थिती विचारात घेता त्या कायद्यातल्या दुरुस्त्या व्हाव्यात. महाराष्ट्र शासनानं दोन हजार अठराला असा अधिनियम सुद्धा निश्चित केलेला आहे, तोही निश्चित व्हावा याच्या आग्रहासाठी आमची पत्रकार परिषद होती. मुख्यतः याच्यामध्ये मागणी जी आहे, दुहेरी शिक्षकाचा मुद्दा तयार जो महाराष्ट्रावर झालेला आहे त्याच्यात सरकारनं तातडीने लक्ष घालायला पाहिजे आणि याच्यामध्ये सगळ्या क्लासेसवाल्यांनी एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. कारण सगळे क्लासेस हे बेकार तरुणांना रोजगार मिळत नाही म्हणून क्लास काढणारे लोक आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध नाही आणि रोजगार उपलब्ध नाही, रोजगार नसल्यामुळं क्लासेस काढणाऱ्यांचा क्लासचा सुद्धा रोजगार यातनं संपुष्टात आणण्याचा प्रयत्न आहे. सोळा वर्षापर्यंतच्या मुलांचे क्लास घ्यायचे नाहीत असा जो जाचक अट आहे ती यातनं संपुष्टात आली पाहिजे आणि जाचक अटी संपुष्टात येऊन कायदा झाला पाहिजे, पण कायदा लोकाभिमुख झाला पाहिजे, लोकांना विश्वासात घेऊन झाला पाहिजे अशा मताचे आम्ही आहोत. या आंदोलन दिसायला शिक्षकांचं असलं तर आम जनतेचा शैक्षणिक क्षेत्रातला हस्तक्षेपाचं हे आंदोलन आहे, यात आम जनतेने भागीदारी करावं असं मी आवाहन करतो.
अठ्ठावीस तारखेच्या बैठकीत सांगा.
अठ्ठावीस तारखेला याबद्दल एक व्यापक बैठक बालगोपाल तालमी नजीकच्या येस अकादमीमध्ये दुपारी आहे, त्यातही भागीदारी करावी असं आवाहन करतो.
यश अकॅडमी.
आमचा शासनाला विरोध नाही, पण नियमावली करताना शासनाने क्लासेस संघटनांना विचारात घेतले नाही. त्यांना विश्वासात घ्यायला हवे. खाजगी क्लासेस चालवणाऱ्या बेरोजगार तरुणांना संरक्षण मिळावं इतकीच आमची मागणी आहे, असं यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी या पत्रकार परिषदेस बी एस पाटील, प्राध्यापक एन एस निळपणकर, अतुल निंगोरे, उदय शिपेकर, रमेश ननवरे आदी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.